हा जरा अलीकडल्या बाजूला या. सेमी फायनल 1 तास क्रमांक 2 श्री संत भावना कुमारी सिद्धी हनुमंत अवघडे कळंब इंदापूर गट क्रमांक 16ची विजेती गाडी. सेमी फायनल 1 तास क्रमांक 3 वेता गुरु प्रसन्न व्यान गोल्ड कोल्हापूर गट क्रमांक 23 ची विजेती गाडी.
गाड्या सुटल्या. लक्ष द्या, गाड्या सुटल्या.
सेमी फायनल 1 तास क्रमांक 4 आई काळूबाई प्रसन्न अक्षय भैया आवटे झारगडवाडी गट क्रमांक 86 ची विजेती गाडी. सेमी फायनल 1 तास क्रमांक 5 मनोहर बोयटे मल्हार फॅन्स क्लब सासवड पुणे गट क्रमांक 11 ची विजेती गाडी. सेमी फायनल 1 तास क्रमांक 6 खांबाया प्रसन्न हनुमान प्रसन्न विश्वास ग्रुप दीपक शेठ सावंत कलाव कर्जत गड क्रमांक 67 मधली सामन्याची गाडी. सेमी फायनल 1 तास क्रमांक 7 वाघेश्वरी प्रसन्न विक्रम गोडसे डोळेगाव गड क्रमांक 14 ची विजेती गाडी. सेमी फायनल 1 तास क्रमांक 8 खंडोबा बाब्या बादल ग्रुप नुणे गड क्रमांक 50 ची विजेती गाडी. सेमी फायनल 1 तास क्रमांक 9 आई तुळजा भवानी प्रसन्न कुमारी राही अतुल केंद्रे कडापूर गड क्रमांक 89 ची विजेती गाडी. आणि सेमी फायनल 1 तास क्रमांक 10 मनमंदिर उद्योग समूह पाली अ गड क्रमांक 27 मधली सामन्याची गाडी. हा सेमी फायनल 1 आहे.
सेमी फायनल 1 ऐका आणि पटकन गाड्या झुपायला जा. सेमी 1 तास क्रमांक 1 मोरया प्रसन्न सुजित शेठ भोसले मोरगाव, चेंडू फॅन्स क्लब विटा कलडोन लक्षा ग्रुप बावधन. 2ला पावती क्रमांक एकदा पुकारलाय. 2ला संत बाबा प्रसन्न सिद्धी हनुमंत अवघडे इंदापूर कडाव इंदापूर. 3ला वेताळ गुरु प्रसन्न विहान गोल्ड कोल्हापूर. 4ला आई काळूबाई प्रसन्न अक्षयबाई आवटे झारगडवाडी. 5ला मनोहर बोयटे मल्हार फॅन्स क्लब सासवड पुणे. 6ला जय हनुमान प्रसन्न विश्वास ग्रुप दीपक कर्जत.
गाड्या सुटल्या.
7ला वाघेश्वरी प्रसन्न विक्रम गोडसे डोळेगाव. 8ला खंडोबा प्रसन्न बाब्या बादल ग्रुप पुणे. 9ला आई तुळजाभवानी प्रसन्न कुमारी राय अतुल केंद्रे कटापूर. आणि 10ची गाडी आहे मनमंदिर उद्योग समूह पालियो. हा सेमी 1 आहे, पटकन गाड्या झुपायला जा. सेमी फायनल 1 चे बैलगाडी मालक.
सेमी फायनल 2 तास क्रमांक 1 आई गावदेवी प्रसन्न गुड्डी रतन म्हात्रे सागाव डोंबिवली गाडी क्रमांक 81 मधली सामन्यातली गाडी. सेमी फायनल 2 तास क्रमांक 2 शिवशंभर प्रसन्न अमित शेठ ढोरे फुरसुंगी ब गाडी क्रमांक 84 ची विजयी गाडी. सेमी फायनल 2 तास क्रमांक 3 तुकाई प्रसन्न योगेश पोळ खेराडे विटा गाडी क्रमांक 49 ची विजेती गाडी. सेमी फायनल 2 तास क्रमांक 4 मार्तंड प्रसन्न समर्थ राहुल पाटोळे वडूज गाडी क्रमांक 31 ची विजेती गाडी. सेमी फायनल 2 तास क्रमांक 5 गुरुदेव दत्त प्रसन्न इशिता दत्तात्रय मोहिते बारामती गाडी क्रमांक 73 ची विजयी गाडी. सेमी फायनल 2 तास क्रमांक 6 बनेश्वर प्रसन्न हॉटेल दक्कन पठार नसलापूर प्रवीण शेठ कदम प्रवीण भाऊ कुटे नेर नरे उमरे गाडी क्रमांक 17 मधील सामन्याची गाडी. सेमी फायनल 2 तास क्रमांक 7 श्रीनाथ प्रसन्न कुमारी सई विवेक भाऊ मोडक वडकी ब गाडी क्रमांक 41 ची विजेती गाडी.
सेमी फायनल 2 तास क्रमांक 8 विराज विकास शेठ गायकवाड ओवळे, गुरु ग्रुप वामजेब शाहीर बर्मा ग्रुप ओवले पनवेल, गाडी क्रमांक 43 विजेती गाडी. सेमी फायनल 2 तास क्रमांक 9 काळूबा एक्सप्रेस महाकाल 2424 ग्रुप लिंगवरे, गाडी क्रमांक 63 ची विजेती गाडी. आणि सेमी फायनल 2 तास क्रमांक 10 राजलक्ष्मी रोड लाईन सचिन दादा काकडे पांगारे अ, गाडी क्रमांक 33 ची विजेती गाडी.
सेमी फायनल 2 ऐका आणि गाड्या झुपायला जा. 1 ला गावदेवी प्रसन्न गुड्डी रतन म्हात्रे सागाव डोंबिवली मुंबई.
बरोबर वेदांत मेडिकल त्रिगावकरांचा बावरे पळाला.
2 ला शिवशंभर प्रसन्न.
बक्षीस न्या.
झाले का? 2 ला शिवशंभर प्रसन्न आम्ही डोरे फुरसुंगी बो. 3 ला तुकाई प्रसन्न योगेश फुल खेराडे विटा. 4 ला मार्तंड प्रसन्न समर्थ राहुल पाडवे वडुजो. 5 ला गुरुदेव दत्त प्रसन्न ईश्वरा दत्तात्रय मोहिते बारामती. 6 ला बनेश्वर प्रसन्न हॉटेल दख्खन पठार नसरापूर. 7 ला श्रीनाथ प्रसन्न कुमारी संयोग मोडक वडकी. 8 ला विराज विकास शेठ गायकवाड ववळे पनवेल. 9 ला काळोबा एक्सप्रेस महाकाल लिंबोरे आणि 10 ला राजलक्ष्मी रोड लाईन सचिन दादा काकडे पांगारे. हा सेमी 2 आहे. 3 आहे का?
सेमी 3 आहे का तात्या? सेमी फायनल 3 तास क्रमांक 1 आई तुळजा भवानी प्रसन्न NK group Visapur 44ची सामन्याची गाडी. सेमी फायनल 3 तास क्रमांक 2 Pradeep Sheth Patil captain major fans club Shenavadi, गाडी क्रमांक 1 ची विजेती गाडी. सेमी 3 तास क्रमांक 3 ज्योतिर्लिंग प्रसन्न कमलेश फौजी झिरपवाडी, गाडी क्रमांक 32 ची विजेती गाडी. सेमी फायनल 3 तास क्रमांक 4 रिया जयेश पाटील सोनारपाडा साहिल विजय पाटील युवराज गोसावी दहिवडी 50-50 अ 44 मधली सामन्याची गाडी. सेमी फायनल 3 तास क्रमांक 5 मकरंद खैरे साहेब मोरगाव अ, गाडी क्रमांक 34 ची विजेती गाडी. सेमी फायनल 3 तास क्रमांक 6 श्रीनाथ प्रसन्न स्नेहल कैलास जाधव देशमुखवाडी, गाडी क्रमांक 76 ची विजेती गाडी. सेमी फायनल 3 तास क्रमांक 7 वाघेश्वरी प्रसन्न कैलासवासी भारत फॅन्स क्लब विसापूर, गाडी क्रमांक 27 मधली सामन्याची गाडी. सेमी फायनल 3 तास क्रमांक 8 बनेश्वर प्रसन्न हॉटेल दक्कन पठार नसरापूर गणेश शेठ कदम शंभू महादेव प्रसन्न पृथ्वीराज दादा खुटवड फुरसुंगी अ, गाडी क्रमांक 35 ची विजेती गाडी. सेमी फायनल 3 तास क्रमांक 9 विराट ग्रुप आंबी ब, गाडी क्रमांक 47 ची विजेती गाडी. आणि सेमी फायनल 3 तास क्रमांक 10 म्हसवडचा राजा सिद्धनाथ माझा वरदराज विरकर विरकरवाडी, गाडी क्रमांक 6 ची सामन्याची गाडी. हा सेमी 3 आहे. गाड्या ती गाडी सुटलेली जरा बापू थांबाव 2 मिनिटं.
सेमी 3 आहे का? 1 ला तुळजाभवानी प्रसन्न NK group Visapur. 2 ला Pradeep Sheth Patil captain major fans club Shenavadi.
3ला ज्योतिर्लिंग प्रसन्न कमलेश फौजी झिरोपवाडी. 4ला रिया जयेश पाटील सोनारपाडा. 5ला मकरंद खैरे साहेब मोरगाव. 6ला श्रीनाथ प्रसन्न स्नेहल कैलास जाधव देशमुखवाडी. 7ला वाघेश्वरी प्रसन्न कैलासवासी भारत फॅन्स क्लब विसापूर. 8ला बनेश्वर प्रसन्न हॉटेल दख्खन पठार नसरापूर. 9ला विराट ग्रुप अंबिबो आणि 10ला म्हसवडचा राजा सिद्धनाथ माझा वरदराज विरकर विरकरवाडी. हा गडी क्रमांक सेमीचा 3 आहे. घ्या.
या गिरायकाले.
ऐका ऐका, थांबा. सागर साळुंके देगाव ब, गडी क्रमांक 17 मधली सामन्याची गाडी. सेमी फायनल 4 तास क्रमांक 2 श्री जितेंद्र नाना फंड रांजणगाव गणपती श्री क्षेत्र माऊली ब, गडी क्रमांक 69 ची विजेती. सेमी फायनल 4 तास क्रमांक 3 धानादेव प्रसन्न साई मेडिकल कारवे केसे, गडी क्रमांक 90 मधली सामन्याची गाडी.
हो, दुसरीकडे बघा सुटून काय चाललंय? एकच गाड्या काय?
हा खालून पळून आलेली गाडी आता नका पळू राव. आणि बापू तांबा अँब्युलन्स आहे. सेमी फायनल 4 तास क्रमांक 4 नानासो बाबा डोंगरे हिंगणी, गाडी क्रमांक 9 मधली सामन्याची गाडी. सेमी 4 तास क्रमांक 5 जितेंद्र नाना पंडा रांजणगाव गणपती श्री क्षेत्र माऊली, गाडी क्रमांक 78 ची विजेती गाडी. एका मालकाच्या इथे असू द्या. सेमी फायनल 4 तास क्रमांक 6 रिया जयेश पाटील सोनारपाडा, साहिल विजय पाटील युवराज गोसावी दहिवडी 50-50, गाडी क्रमांक 77 ची विजेती गाडी. सेमी फायनल 4 तास क्रमांक 6 तास क्रमांक 7 फौजी फॅन्स क्लब बऱ्हाणपूर बारामती सुंदर फॅन्स क्लब कारखेल, गाडी क्रमांक 67 मधली सामन्याची गाडी. सेमी फायनल 4 तास क्रमांक 8 भैरवनाथ प्रसन्न शिवराज गणेश शिंदे मुरुम, गाडी क्रमांक 24 ची सामन्याची गाडी. सेमी फायनल 4 तास क्रमांक 9 श्रीनाथ प्रसन्न आकाश भगत माधव मुठी, गाडी क्रमांक 10 ची विजेती गाडी. आणि सेमी फायनल 4 तास क्रमांक 10 पाविका अविनाश इंगळे बुलढाणा एक्सप्रेस योगी, गाडी क्रमांक 20 ची विजेती गाडी. हा या मैदानाचा सेमी 4 आहे.
सेमी फायनल 4 ऐका, शेवटचा पुकार. 1ला सागर सावंत देगाव बो, 2ला जितेंद्र नाना फंड रांजणगाव, 3ला दानादेवी प्रसन्न साई मेडिकल कारवे केसे, 4 नानासाहेब बाबा डोंगरे हिंगणी, 5ला जितेंद्र नाना फंड रांजणगाव, 6ला रिया जयेश पाटील सोनारपाडा, 7ला फौजी फॅन्स क्लब बारामती, 7ला फौजी फॅन्स क्लब बारामती, 8ला भरनाथ प्रसन्न शिवराज गणेश शिंदे मुरुम, 9ला श्रीनाथ प्रसन्न आकाश भगत मादळमुठी आणि 10ला पविका अविनाश इंगळे बुलढाणा एक्सप्रेस योगी. हा गाडी क्रमांक सेमीचा 4 आहे.
सेमी 5.
ऐका.
सेमी 5 ऐका.
ओ 92 वाले, जर का सीमेला गाडी कुठे त्या बघूया आणि नंतर दात चेक आपण इथं पुढे आल्यावर करू.
सेमी फायनल 5 ऐका. सेमी फायनल 5 तास क्रमांक 1 स्वामी समर्थ स्वराज ग्रुप सातारा फोनशिरस गड क्रमांक 80 ची सामन्याची गाडी. सेमी फायनल 5 तास क्रमांक 2 समीक्षा सागर घोडके औंध गड क्रमांक 79 ची विजेती गाडी. सेमी फायनल 5 तास क्रमांक 3 ओम श्री चैतन्य कानिफनाथ प्रसन्न इगल ग्रुप दाभाड बापसाई सोमनाथ पाटील गड क्रमांक 3 मधली सामन्याची गाडी. सेमी फायनल 5 तास क्रमांक 4 आदिरा सागर शेठ मधने लेंगरे विरकरवाडी हा गड क्रमांक 7 ची विजेती गाडी. सेमी फायनल 5 तास क्रमांक 5 ज्योतिर्लिंग प्रसन्न माईराज महेश शेठ मुळीक आबा शाळगाव गाडी क्रमांक 85 ची विजेती गाडी. सेमी फायनल 5 तास क्रमांक 6 ज्योतिबा प्रसन्न नितीन खलाटे पाटील फलटण खुंटे गाडी क्रमांक 19 ची विजेती गाडी. सेमी फायनल 5 तास क्रमांक 7 गुरुदत्त प्रसन्न भैया चोरमाले माळशिरस गाडी क्रमांक 38 ची विजेती गाडी. सेमी फायनल 5 तास क्रमांक 8 कैलासवासी सतीश वासुदेवराव देशपांडे काळेवाडी चचेगाव कासार शिरंबे गाडी क्रमांक 3 मधली सामन्याची गाडी.
96
सेमी फायनल 5 तास क्रमांक 9 ना तास क्रमांक 9 मायका प्रसन्न प्रियांशु शुभम नलवडे सुळेवाडी विटा गाडी क्रमांक 58 ची विजेती गाडी. आणि सेमी फायनल 5 तास क्रमांक 10 सदाभाऊ कदम मास्तर रेठरे गाडी क्रमांक 66 ची विजेती गाडी. हा सेमी फायनल 5 आहे.
सेमी फायनल 5 ऐका. पहिले 5 सेमीची बैलगाडी मालक पटकन गाड्या झुपायला जा. पाचवा सेमी ऐका. शेवटचा पुकार एकला श्री स्वामी समर्थ स्वराज ग्रुप सातारा, दोनला समीक्षा सागर घोडके औंध, तीनला ओम श्री चैतन्य कानिफनाथ प्रसन्न ईगल ग्रुप दाभाड, चारला आदिरा सागर मधने सागर शेठ मधने लेंगरे विरकरवाडी, पाचला ज्योतिर्लिंग प्रसन्न मायराज मुळीक शाळगाव, सहाला ज्योतिबा प्रसन्न नितीन खलाटे पाटील फलटण खुंटे, सातला गुरुदत्त प्रसन्न भैया चोरमले माळशिरस, आठला कैलासवासी सतीश उर्फ वासुदेव देशपांडे कोळेवाडी चचेगाव कासार शिरंबे, नवला मायक्का प्रसन्न पियुष शुभम नलवडे सुळेवाडी विटा आणि 10ला सदाभाऊ कदम मास्तर रेठरे. हा या मैदानातील सेमी 5 आहे. 1 2 3 4 5 वाले गाड्या पटकन झुपायला घ्या. पहिले 5 सेमीचे बैलगाडी मालक.